नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कनेरीवाडी येथे गावठी दारू तयार करणाऱ्या हातभट्टीवर छापा. सुमारे एक लाख शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांचेसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली असता कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये गावठी हातभट्टी दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार पथकाने चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे छापा टाकून हातभट्ट्या नष्ट केल्या व एक लाख शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये फौजदार श्रीमती शोहनाज कनवाडे, संजय पडवळ, निवृत्ती माळी, सोमराज पाटील यांचेसह आदी पोलीस अधिकारी यांनी परिश्रम घेतले. बघत रहा फक्त शिवराज न्यूज.